माझं नाव सर्जेराव विठोबा जाधव, गाव खडकी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी 4 ते 5 महिन्यापूर्वी आलो होतो. यूट्यूबवर पाहिलं आणि माझी मंडळी पार्वती सर्जेराव जाधव ही रोज दिवसातून 14 ते 15 गोळ्या खात होती डॉक्टरच्या. हिला रोज घरात चक्कर येणं, बेशुद्ध पडणं, सलाईन लावणं हे प्रकार आमचा चालूच होता. बरं, हिचे ब्लॉकेज काढले, अटॅक आला होता, तरी आम्ही डॉक्टरला न विचारता आम्ही त्या यूट्यूबवर बघून दत्तधामला इथं आलो. आल्यानंतर आमच्या समस्या बाबांना सांगितल्या. परमपूज्य gadge maharaj बाबांनी समस्या सर्व ऐकून घेऊन आम्ही ज्या टायमाला आलो त्या टायमाला औषध गोळ्या घेऊन गेलो. हिच्या 14 गोळ्यापैकी 12 गोळ्या बंद झाल्या, फक्त 2च गोळ्या चालू आहेत, अटॅक आणि बीपीच्या. नंतर आज 5 महिने झाला या बाईला चक्कर येत नाही, बेशुद्ध पडत नाही, सलाईन नाही, दम भरत नाही, स्वतः चलती फिरती, स्वयंपाक करती, सर्व घरगुती काम करती.
सरकार की.